नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसचे उपाध्यक्ष सचिन बनगीनवार यांना पाणी पुरवठा सभापतीपद. आज दिनांक सोळा जानेवारी रोजी नगर परिषद दिग्रसच्या सभागृहामध्ये उपाध्यक्ष यांचे सभापतीपद निश्चित करणे, स्थायी समिती सदस्य यांची नावे व संख्या, विषय समितींच्या सदस्यांची संख्या व नावे ठरविणे हे सकाळच्या सत्रातील विषय सभागृहात संमत झाले. उपाध्यक्ष सचिन लक्ष्मण बनगीनवार यांना पाणीपुरवठा समितीचे सभापतीपद देण्यात आले. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कैलास जाधव, दिग्रस शहर विकास आघाडीच्या लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता व शगुफ्ता परवीन सय्यद अक्रम यांची स्थायी समिती सदस्य म्हणून एकमताने निवड झाली. बारा ते दोन या वेळात उर्वरित सभापतीचे नामनिर्देशन पत्र स्वीकारल्यानंतर दुपारी दोन वाजता इतर सभापती पदाच्या नावाची निवड होणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.